नमस्कार मंडळी, आता जवळजवळ सकाळचे साडेसात वाजत आलेत. खूप उशिराने चहा होतोय कारण मुलांना सुट्ट्या आहेत ना त्याच्यामुळे. तर आता सकाळी सकाळीच मी ही उडदाची डाळ भिजायला घालणार आहे. तर ही माझी जी वाटी आहे ना, जी मी दाखवते ती त्याच्यामध्ये बरोबर पाव किलो कोणतीही डाळ ना पाव किलो असेल तर ती बसते, तांदूळ वगैरे. तर आता ही डाळ मी उडदाची आहे ती मी दोन वाट्या घेणार आहे. एका ताईंची मला कमेंटसुद्धा होती की काहीतरी गावात मिळत असेल असा पदार्थ बनवून दाखव की. तर आता मी सुद्धा गावातच राहते, मलासुद्धा बऱ्याच वस्तू नाही मिळत. तर ही उडदाची डाळ तर नक्कीच मिळेल. तर आता उडदाची डाळ धुवून घेते. उडदाच्या डाळीमध्ये ना भरपूर म्हणजे पावडर वगैरे असते ना, म्हणजे भरपूर दुसऱ्या डाळींपेक्षा जास्तच असते या उडदाच्या डाळीला पावडर. मग निदान दोन वेळा तरी धुतली पाहिजे. तर आता मी ती पावडर धुवून काढते स्वच्छ ही डाळ, आणि जवळजवळ आपल्याला ती चार तास तरी भिजली पाहिजे. म्हणजे आत्ता साडेसात वाजलेत तर मी निदान अकरा वाजता तरी ती दळायला घेईन. तर आता हे जे पाणी आहे ना, मला ना एका ताईने कमेंट केली होती, म्हणजे बऱ्याच वेळा अशी कमेंट येते की तू तुझ्या झाडांना काय टाकते. म्हणजे परवा पण मी मोगऱ्याचं झाड दाखवलं होतं ना तेव्हा, तर मी झाडांना ना हे जे पाणी असतं ना कोणत्याही डाळीचं, तांदळाचं किंवा भाजीचं, भाजी धुतलेलं वगैरे, तर आमच्याकडे आधीच पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे फक्त उन्हाळ्यामध्ये. मग तेव्हा झाडांना तर पाणी हवं असतं ना, मग तेव्हा मी हे सगळं भाजींचं पाणी आहे ना बादलीभर तरी साठतं, मग हेच पाणी मी सगळ्या रोपांना टाकते. तर हेच मी खत म्हणून वापरते, वेगळं खत असं मी वापरत नाही, कधीतरी आणते एखादं पॅकेट आणि मग ते वापरते. चला तर मग डाळ धुता धुता चहासुद्धा तयार झाला. आणि बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की मी चहा अजिबात चांगला करत नाही, तर एक दिवशी माझ्याकडे चहा प्यायला या, मग तुम्हाला ते कळेल. आणि दुसरी गोष्ट त्यांना त्यांचं म्हणणं असतं मी चहामध्ये उकळताना दूध खूप कमी टाकते. तर हो, मी दूध कमी टाकते, पण चहाच्या कपामध्ये आधी दूध ओतून मग त्याच्यामध्ये हा मी चहा ओतते. खूप छान लागतो चहा, तुम्हीसुद्धा करून बघा. आणि मला फक्त दुधामध्ये केलेला चहा आवडत नाही, म्हणून मी असा चहा करते. चला तर मग आता मी रसमची तयारी करते. तर त्यासाठी मी दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीची डाळ आता छान धुवून घेते. मी आता रसम वडा करते ना त्याच्यासाठी आता रसमची तयारी एका बाजूला सुरू केली पाहिजे. आणि हा जो रसम आहे ना तो आपल्याला निदान दोन तीन तास जर तुम्ही आधी करून ठेवलं ना तर त्याची चव एक नंबर लागते. तर आता दोन वाट्या डाळींना दोन मोठी वाटे मी पाणी टाकले, जेवढा तुम्हाला लागेल तितकं टाका. थोडंसं तेल आणि हळदसुद्धा टाकलं आहे. तेल यासाठी, जर का तेल टाकलं ना तर कुकरमधून जी डाळ उतू जाते ना तशी जात नाही आणि कुकरसुद्धा खराब होत नाही, त्याच्यामुळे चमचाभर तेल नक्की टाका. आता एका बाजूला माझा कुकरसुद्धा झाला आहे आणि डाळसुद्धा भिजलेली आहे. तर आता मी ही डाळ वाटून घेते. डाळ वाटताना आपल्याला अगदी कमी पाणी टाकायचं आहे, आणि क्रीमसारखं अगदी मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे किंवा जरासं दाणेदार जरी दळलं ना तरीसुद्धा चालेल, जसं की आपण मेदूवडे करताना करतो ना तसंच. मी मेदूवडे आहेत ना फक्त डाळीचे करत नाही, जेव्हा करेन ना तेव्हा बऱ्याच वेळा केले पण आहे, पण अजून मला रिक्वेस्ट येते तर बघूया मी नंतर कधीतरी एकदा बनवेल. तर अशी दाणेदार डाळ मी दळून घेतलेली आहे. तर आता एकच बॅच झाली आहे, तर मला जवळजवळ तीन बॅच कराव्या लागल्या डाळ दळण्यासाठी. तर ही माझी जी डाळ आहे ना ती अर्धा किलो वजनी आहे. तर आता ही डाळ मी एका मोठ्या भांड्यात काढून घेते, थोड्याशा पसरट, जेणेकरून आपल्याला ती ना फेटायला वगैरे बरी पडेल ना म्हणून. तर म्हणून मी हा मोठा भांडा घेतलेला आहे. आणि ही जी कढई आहे ना, मला खूप कमेंट येते की ही तू कुठून घेतली आहे, तर मी ही डीमार्टमधून घेतली आहे, ऑनलाईनसुद्धा मिळते. तर मी डीमार्टमधून यासाठी घेतली आहे कारण की आपल्याला माहीत असेल ना की भांडं घेताना आपल्याला जितकं मोठं पाहिजे तितकं मोठं आहे का. ऑनलाईन घेतलं ना तर आपल्याला ते ना कळत नाही की बाबा किती मोठं असेल हे, म्हणून मी ते डीमार्टमधून घेतलं आहे. आणि खूप वजनी आहे, हालत नाही लवकर, खूप छान वाटतं त्याच्यामध्ये कोणताही पदार्थ करायला. तर आता ही सगळी डाळ माझी दळून झालेली आहे, तिन्ही बॅच माझ्या. आणि आता ती दळल्यानंतर खूप छान फेटून घ्यायची. एकदम आधी ना ती घट्ट घट्ट असते आणि त्याचं वजन असतं, तुम्हाला लक्षात येईल. पण जेव्हा तुम्ही असं फेटलात ना तर ती इतकी हलकी होते ना वजनाला ही डाळ, तर तितकी हलकी होईपर्यंत आपल्याला ती फेटायची आहे. खूप खूप वेळ फेटायची आहे, जवळजवळ मी आठ मिनटं तरी फेटली आहे. आधी ती डार्क क्रीम कलरची असते आणि त्यानंतर अगदी सफेद कलरची व्हायला पाहिजे इतकी फेटायची, अगदी हलकी होऊन जाते. तुम्हाला तुम्ही जितकी फेटाल ना तितकी ती कुरकुरीत होईल, म्हणजे वडे जे आहेत ना ते. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे एक चमचा, आणि आलं मी किसून घेतलं आहे ते जवळजवळ दोन इंचाचं आहे. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना ते अजिबात तिखट नाही आहे, तर मी दहा बारा अगदी बारीक चॉप केलेले आहेत. कोथिंबीर आहे तीसुद्धा मूठभर घेतली आणि तीसुद्धा बारीक चॉप केलेली आहे. आणि थोडंसं हिंग, हिंग आठवणीने टाका, त्याच्यामुळे खूप छान होतात आपले वडे. आता हे आधीच आपण खूप फ्लफी करून घेतलेलं आहे आपलं हे मिश्रण जे आहे डाळीचं. बघा किती हलकं झालं आहे, अगदी एकदम क्रीमसारखं, हात लावायलासुद्धा आपल्याला असं वाटेल की हात लावायला नको म्हणून. तर ते आता जास्त फेटायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं त्याला आणि परत फेटायचं नाही आहे, फक्त मी मिक्स करते त्याच्या आतमधून. मग त्याच्यामध्ये जी हवा भरलेली असेल ना त्याच्यामुळेच आपले वडे एकदम हलके होतील. जेव्हा आपण तेलात सोडेल सोडू ना त्यावेळी ती वरतीच तरंगतील तेलाच्या. तर आता आपलं रेडी झालेलं आहे मिश्रण आणि ते आता मी झाकून बाजूला ठेवून घेतलं आहे. आता तोपर्यंत माझी डाळसुद्धा थंड झालं आहे कुकर, तर मी आमटीला फोडणी देऊन घेते. तर हा रसम आहे, अगदी पातळ असा करायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी मी तेल घेतलं आहे दोन चमचे, त्याच्यामध्ये राई टाकले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, अगदी जी आपण वरणासाठी फोडणी करतो ना तसंच. तर लाल मिरची आहे ना बेडगी, ते दोन घेतलेले आहेत छोट्या छोट्या, त्या फोडून मी फोडणीला दिले. हिरवी मिरची घेतलेल्या आहेत चार पाच आहेत.
ते आता मी फोडणीला देऊन घेते. जरासं परतल्यानंतर त्याच्यामध्ये जवळजवळ सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, ते मी चेचून घेतलेले आहेत आणि ते मी फोडणीला टाकले आहेत. दोन मोठे टॅमॅटो आहेत, ते मी किसून घेतलेले आहेत, कारण की ना मध्ये मध्ये ना मोठे मोठे तुकडे यायला नको आपण खाताना, म्हणून ते विरघळले पाहिजेत. इतके छान आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि परतताना त्याच्यामध्ये जर मीठ टाकलं तर ते लवकर विर म्हणजे जो टमाटो आहेत ना ते लवकर विरघळतील, म्हणून त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आणि जरा वेळासाठी झाकून ठेवलं होतं. तर आपले टमॅटो आहेत ते छान शिजलेले आहेत, तर ते मी आता जरासं परतून घेते. तोपर्यंत एकदम छान विरघळला ना की मग ते रसम खूप छान होतो आणि मिळून येतं ना म्हणून. तर आता हिंग टाकलेली आहे आमटीमध्ये, आमटी म्हणा रसम म्हणा, आणि एकच चमचा मी त्याच्यामध्ये तिखट टाकलेला आहे. तर वरतून लाल तिखट टाका आणि खूप जास्त तिखट करायचं नाही आपल्याला, जेणेकरून ना पितानासुद्धा खूप छान लागलं पाहिजे. आणि याचा फ्लेवर इतका छान येतो ना, खरंच खूपच छान येतं. तर आता मी हे वरण ओतून घेतलेलं आहे. आपलं जे शिजलेलं वरण होतं ते जितकं हवं तितकं पाणी टाकायचं आणि एकदम मी पातळ करून घेतलं आहे. तर आता मी याच्यामध्ये हवी तितकी चिंच टाकलेली आहे, खूप चिंच नाही टाकायची. आणि गूळ टाकलेला आहे, गोड होईल असं नाही टाकायचं आहे आपल्याला, फक्त त्याचा तशी टेस्ट यायला पाहिजे रसमची. आपल्याला सांबार नाही बनवायचं आहे, रसम बनवायचं आहे. तर हे सांबारसारखंच होईल. आता मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि किती पातळ केलं आहे बघा. आणि खरं तुम्ही ना हा रसम ना करून बघा, खूप खूप टेस्टी होऊन जातं. आता मी एका बाजूला वड्यांची तयारी करायला घेतली आहे, म्हणून रसम मी त्या साईडला ठेवलं. आणि आता मी तो जवळजवळ ना सात आठ मिनटं तरी मी उकळवेल गॅस मंद करून, जेणेकरून त्याचा ना सगळा फ्लेवर एकदम छान एकजीव होईल ना म्हणून. तर आता एका बाजूला आपली रसम उकळायला ठेवलेला आहे, दुसऱ्या बाजूला तेल उकळायला ठेवलेलं आहे. आणि हा ना रसम मसाला आहे, तो सुद्धा एव्हरेस्टचा सुद्धा मिळतो आणि कोणताही मिळतो. तर मी तो दोन चमचे टाकलेला आहे. तर याला सात आठ मिनटं छान मंद आचेवर उकळू द्यायचं, ते एक जीव होऊन जाईल आणि अजिबात त्यातली डाळीचं वगैरे काहीच उरणार नाही. डाळ शिजवतानाच आपल्याला अगदी छान उकळायची आहे, जेणेकरून डाळ आहे ना जेव्हा आपण हाटली तर ती एकजीव झाली पाहिजे ना, अशीच आपल्याला चांगली शिजवून घ्यायची डाळ. तर वडे बघा मी हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि लगेच असे वट वडे ना फटाफट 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 सोडून घ्यायचे. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, गरम करायचे फक्त खूप चांगलं. तेल जळलं नाही पाहिजे, तेल फक्त ऐंशी टक्के गरम असायला पाहिजे. त्याच्यात मग वडे सोडून घ्यायचे. मी कधीच ना मीडियम गॅसवर वडे तळत नाही, पण जर का तुम्ही कोणतेही वडे, मेदू वडे असू देत किंवा हे रसम वडे असू देत, ते सुद्धा तुम्ही फास्ट गॅसवर जरी ठेवलेत ना, माझा गॅस ना खूपच जास्त फास्ट असा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर माझी फ्लेम जी आहे ना ती खूपच जास्त फास्ट नाही आहे, मग त्या हिशोबाने तुम्ही ठरवा. पण कधीही जे हे वडे असतात ना ते तुम्ही फास्ट गॅसवरच करा, कारण ते ना करपत नाहीत लवकर, कारण त्याचा कलरसुद्धा ना यायला जरासा वेळ लागतो. तर आता बघा मी कुठेच व्हिडिओ कट केलेली नाही आहे, कुठेच स्किप केलेली नाही आहे. तर आता याला जोपर्यंत ना ते सेट होत नाही तोपर्यंत आपण अजिबात हलवायचं नाही. आणि बघा वडेसुद्धा ना कुठेही चिटकले वगैरे नाहीत. एकमेकांना वडे चिटकतात ना तर तेवढे वडे टाकायचेच नाहीत, इतकेच टाकायचे दहा बारापर्यंत. आणि माझा जी ही कढई आहे, मला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगावं लागतं, माझी जी ही कढई आहे ती लोखंडाची नाही, ती भिडाची आहे. तर प्लीज अशीच असते ती, म्हणजे याचा रंग असाच असतो आणि मी तिला नेहमी वापरते, त्याच्यामुळे ती मी नेहमी स्वच्छच करते. आणि भिडाच्या कढईमध्ये जर तुम्ही कुठलाही पदार्थ तळलात ना, तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये तळा आणि भिडाच्या कढईमध्ये तळा, बघा तुम्हाला किती फरक कळेल. म्हणजे भिडाच्या भांड्यामध्ये जर तुम्ही कोणता पण पदार्थ जर फ्राय केलात ना तर तो इतका खरपूस होतो ना आणि तुम्हाला खायलासुद्धा खूप आवडेल. स्टीलच्या कढईत मला आवडतच नाही, त्याची टेस्टच आवडत नाही मला. तर बघा किती छान कलर आलेला आहे त्याला आणि कलरसुद्धा छान येतो, त्याच्यात पदार्थ जळतसुद्धा नाही. म्हणजे मला तर ह्याच्यामध्ये खूपच आवडतं आणि पदार्थांना लवकर जळत नाही. तुम्हाला कुठे मिळत असेल ना तर तुम्ही नक्की घ्या आणि हल्ली तर ऑनलाईन पण मिळतात. तर आपले हे जे वडे आहेत त्याला खूप सुंदर कलर आला आहे आणि खूप खरपूस तळून झालेले आहेत, खूप छान झाले आहेत. आणि या कढईमध्ये ना पदार्थ कोणताही ना ऑइली नाही बनत, म्हणजे आपण भिजवताना वगैरे पण व्यवस्थित केला ना तर खूपच छान होतो. तर आता जितके हवेत तितके मी तुम्हाला काढून दाखवते वडे. आणि आपलं हे र रसम आहे ते सुद्धा बघा बराच वेळ झालेला आहे, तो झाला आहे आणि मी गॅस पण बंद केला आहे आणि किती छान झालं आहे. मला दोन तीन तासानंतर ना हे रसम खूप आपल्याला छान लागतो, म्हणजे त्याची टेस्ट ना खूप छान लागते. मग त्यासाठी ना जरा बनवताना जास्त बनवा, जेणेकरून तुम्ही संध्याकाळीसुद्धा खाऊ शकाल म्हणून. आणि हे रसम आणि वडा नक्की करून खा. तुम्हाला एकदम मी स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. तर हे कुरकुरीत एकदम छान असे रसम वडा माझा तयार आहे. तुम्ही हे वडे असेचसुद्धा खाऊ शकतात, पण आमच्याकडे तर खूप घाई असते म्हणून लगेचच खायला चालू करतात, म्हणजे असे कुरकुरीतच आवडतात. जर तुम्हाला असं भिजवून ठेवून जर आवडत असेल ना तर पाच दहा मिनटं भिजवून ठेवा आणि खा. चला तर मग परत भेटूया, बाय.